मला बऱ्याच ताई साहेब विचारत आहेत की आका पल्लवी कुठे आहे, पल्लवी कुठे आहे, पल्लवी दाखवत नाही. नाही मी दाखवत तिला ह्या आठवड्यामध्ये. काय तिला दाखवायची? हं? अहो पल्लवी काय सांगू तुम्हाला पल्लवीचं कौतिक सांगते, थांबा चहा पिऊन दे.
जरा टिकली तुम्हाला.
हां ठीक आहे. आणि तिला नाही मी दाखवत, हां तिला नाही दाखवणार मी.
जाओ मैत्रिणींनो.
तिचं कारस्थान सांगायचं तुम्हाला मला. कांड केलेलं तिने काय कांड केलं तुम्हाला सांगते. तिने आमच्या भाऊजींना 30-35 हजाराला कसं टाकलं ती म्हणून तुम्हाला सांगायचं संजू नानाला. अहो कांगारावळ्या वानाची मोबाईल आणायची आधी घर हो, यूट्यूब चॅनल काढायचं आहे मला आणि मला मोबाईल नाही चांगला आणि मी कसं चॅनल काढून लोय कांगारावळा केला.
चहा कोणाचा आहे?
महिना झालं मोबाईल आणलाय, बाईनी एक व्हिडिओ अपलोड करून नाही टाकला यूट्यूब चॅनलवरती.
हा चहा चहा कोणाचा आहे?
आणि आणायच्या आधी कांगारावळा करून मोकळी झाली. म्हणलं तिला काय म्हणायचं नाही, तिला काय बोलायचं नाही, तिला जर गरजच नसेल काय कशाची तर आपण करायचं काय सांगा तुम्ही.
अहो मैत्रिणींनो असं काय नाहीये.
तसंच आहे, हिला गरज नाही का? दुनियाने सगळ्या घरातले चॅनल काढल्यात, मोबाईल नव्हता तेव्हा कारस्थानं सांगत होती. कारण सांगणारा माणूस कधी आयुष्यात पुढे जातो का मैत्रिणींनो? हं?
अहो कारण नाही सांगत हो.
अगं बाबा, त्याला कारस्थान नाही काढलं म्हणतात अहो.
हा ए गप आहे तू.
कारस्थान वेगळी आली.
हा.
मग कारस्थान करूनच मोबाईल आणला युट्यूबचं. भाऊजींना गंडावलं तिने संजू नानाला आमच्या 30,000 35 हजाराला टाकलं संजू नानाला, माहितीये का? हा मी एवढा चहा पिते.
अहो मला पण दिलं, पण मी नेमकं वाटाणा शिजाय टाकलाय.
चहा पिली आता. त्यामुळे हिला मी 8-10 दिवस झालं दावली नाही. खरं कारण
चहा प्यायला या.
आपल्याला एखाद्या माणसाचं थोडंसं इथं खटाकलं का नाही मग आपल्याला लय राग येतो.
अहो भांडणं बिंडणं काय झाली नाही, मी रोज कामाला जाते.
भांडणाचा संबंध नाही. हिने मोबाईल आणलाय म्हणले हिने चॅनल काढला पाहिजे का नाही?
मोबाईल
हं? तू मोबाईलच कशाला आणला? हा का फक्त संजू नानाला गंडवायचं होतं तुला?
नाही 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 नाही, असं नाही हो. तुम्ही कमेंट करून सांगा मी युट्यूब चॅनल काढू का नको.
अगं त्यातले 7-8 जण म्हणते नुक काढू लय शहाणी तू, तुझा खा म्हणणार तूच राहिली होती यायची.
आका आका रोज म्हणते मला.
हा मी सांगते तुला काय काय म्हणते मी. नाहीतरी आता कोण राहिलं होतं यायचं, आम्हाला माहितीच होतं तू बी यायची, तूच राहिली होती यायची. आम्ही वाटच बघतोय तुझा, तू कवा चॅनल काढती या, बाकीच्यांनी तर मांडलंय चवाट्याव, असंच झालं तसंच झालं. काय जण म्हणते नी या पल्लवी ताई आम्हाला आवडून तुमचे व्हिडिओ पाहिला, तुम्ही काय काम करता ते पाहिला.
अहो इंस्टावरती मी आताशी सुरुवात केली आताशी.
आता ह्यातली सकारात्मक 8-10 जण असते आणि सकारात्मक निगेटिव्ह करणारी निगेटिव्ह कमेंट करणारी 8-10 जण. मग तू कोणाचा यायची? हा मी म्हणते आता तुला, हा तूच राहिली होती यायची. हा माझं काय करायचं?
काय नाही, काढते काढते चॅनलच काढायचं आहे मला.
त्यामुळे मी तिला दाखवलीच नाही, म्हणलं तिच्या मनाने होऊन द्यायचं, कशाला कोणाला काय म्हणायचंय.
आपण माझ्या माझ्या तसं काय म्हणतच नाही आलं, तुम्ही मला दाखवा नाही दाखवा, तसं काय नाही असलं.
मग माझ्या तुला कुठं काय मनात येतं?
मग तुम्ही आज कसं काय मला दाखवलं?
मी सांगते बायांना, ती मला कमेंट येतात पल्लवी काय कुठं गेली, म्हणलं ते काय कुठं काय भरती झाली का काय कुठं.
ज्या मैत्रिणींनी माझी आठवण काढली त्यांचे मनापासून आभार, आणि ज्यांनी नाही काढली त्यांचे पण आभार.
मैत्रिणी नव्हत्या वाटतं अगं कोणतरी, दादाच होता
कुठला दादा होता आता, दादा तुमचे पण मनापासून आभार.
काय माहिती. हा
होय, अहो काय सांगू तुम्हाला आता, मला मनीषा ताईपाशी बस वाटतं बरं का, पण जास्त लयच ओव्हर होते मग लय बसल्यावरती असं वाटतं की
असते की रोज एकदा तरी येडा असतो दोनदा.
म्हणजे अर्धा तास नाही, 20 मिनिटं येऊन बसते मी, घाई घाई येते घाई घाई जाते. आकाला वेळ नसतो, मला वेळ नसतो, त्यासारख्या फिरती असतात बाहेर त्यांच्या कामानिमित्त.
तुमचा चहा संपला होता, काढ नसेल झालं.
डोकं दुखतंय आज खरं सांगायचं माझं.
कुणाचं माझं पण कसं 2-3 दिवस वातावरण खराब झालं.
दीदीला म्हणलं कडक चहा करून दे, खरं सांगते डोकं दुखतंय. आणि पल्लवीचं माझं म्हणणं कसं होतं, आपण एवढा 30-35 हजाराचा मोबाईल घेतलाय म्हणल्यावर ते आपण कारण काय सांगितली होती की यूट्यूब चॅनल काढाय मोबाईल नाही, मग नवऱ्या संग आपण एवढं तंडून मोबाईल आणलाय म्हणल्यावर त्याचं काहीतरी चीज केलं केलं पाहिजेत ना. हां
बरं काढते आता, काढते काढते थांबा जरा. आता शिक त्यांना मी बोलली.
आता थांबा.
राहू दे, एवढ्या लवकर कुठून काढतो.
हां 2-3 महिन्यात तुम्हाला सांगते आला तर येईल चॅनल.
चल बाई, काय घरचं दाखवायचं ते दाखवते.
ती एक तुम्हाला सांगते तिकडं आणि तबाय वराटते त्या चिळ्याच्या नावाने. महिन्यातनं एकदा थांबकी, महिन्यातनं एकदा कुरड्या केलेल्या धावते ती.
आणि माझं काय असतं सांग बरं.
बाईचा सकाळीच फोन झाला, म्हणले अगं महिन्यातनं एकदा कुरड्या केलेल्या धावतोय मनीषा. त्याला म्हणल्या किती या म्हणलं ना तू कट करून व्हिडिओ टाक, कुरड्या दाखव रोज. म्हणलं ते दाखवी नाही, कसं करायचं म्हणलं सांग.
आणि माझं सांग, माझं काय?
हे कायच्या कशा कुरड्या सांग.
मैत्रिणींनो भावांनो, मनीष सपोर्ट.
ज्याला लय आच असते का नाही मैत्रिणींनो कुठल्या गोष्टीची मुळापासून अशा आतनं अंतकरणातनं की बाबा हे आपल्याला करायचं ती मनाने तास धरून करतं.
हा
आता ही बाकीची कशी बघा, बकुळा रोज कशी लाडू बांधते, ती स्वातीताई कशी कुरड्या पापड्या करते रोज, ती बिचारा ओनली बंड्या, हां ती बिचारी बायको ती मरायला लागली त्याची काम करून करून. दोघं नवरा बायको किती रात्रंदिवस कष्ट करतात ग, तिला मानलं पाहिजे.
कुठला कुठला बंड्या कुठला?
काय तिची बिचारीचं ग, तिला मानलं पाहिजे. तिच्या माझ्या पुढं मला तीच तिच्या पुढं मीच दिसतीये. आपलं रोज कुठं पापड लाटतंय, मिरच्या भाजतंय, मिरच्या नीट करतंय, लाडू करतंय, धार पाडतंय आपलं. ह्याला म्हणायचं परपंचाची आस आणि पुढं जायची जिद्द. आणि हे आमचं महिना झालं मोबाईल आणलाय, आधीच रोज थया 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 नाचत होतं. हा ताय मोबाईल नाही, आता मी काय करायचं, मला मोबाईल नाही, मला चॅनल काढायचं. काय बाईने कालवा केला 2-3 महिने. आणि जी तुम्हाला
काढते की चॅनलच काढायचंय की नाही म्हटलंय का मी?
अहो काढते की, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
काय तुम्हाला सांगतो.
आमच्यात असं झालंय आमच्यात असं झालंय की अक्का इतकी मोठी झाली की अक्काचा विचार इतकं स्ट्रॉंग आणि
तिकडं आणि बाय त्रस्त ते चिकल्याला.
थांब की, थांब की.
इतकं भारी झाल्यात की आम्हाला त्यांचा विचार आणि त्यांचं काम बघून वाटते आम्हीच मोठं झालोय.
मम्मी,
अगं पण केलं पाहिजे हा.
अहो, करते की काम मी पण.
माझं काय दाखव त्यांना.
अहो मी पण काम करते, कामाचं काय नसतं, आमचं पण काम चालू असतं.
थांब की, माझी काय कंप्लेंट नाही.
अगं तुझी नाही काय, तू लय सुशिक्षित मुलगी, सुसंस्कृत. ते आपलं टाकतं कॉलेजचं ह्याचं, त्याला म्हणलं तू नको लय लोड घेत जाऊ. आता माहीत.
मी दाखवायचं म्हणून दाखवत ना, काय स्पेशल असेल तर दाखव.
हां, तिकडं बी तुम्हाला सांगते, ती पोरगं व्हिडिओ काढत नाही, चिकड्या शरद कुरड्या दाखवत नाही बाय म्हणले. हो का, आता मी तरी किती ऑर्डर देणार आहे? तिकडं कुरड्या दाखवले तर इकडून ऑर्डर पडते त्यांना, मी देते एक दोन एक दोन किलोची ऑर्डर देतात. सकाळीच बायला एका किलोचं पेमेंट आले. आता हे जर काय हे कवा काढते काय माहिती चॅनल. जाऊ द्या, असू द्या, नको लय तुमच्या डोक्याला ताण माझ्या बी. माझं झोका सकाळ डोकं दुखतं. हो का, काल उन्हाकाराचं इकडून तिकडून बोंबलत खेळून आले लग्नात जाऊन.
अगं त्यांना गावाला सांगत बस अख्ख्या गावाचं. आंघोळ केली पण डोकं सुद्धा नाही विचारलं. मला केस तुझ्यात म्हणलं तर थांब, होती काय तुझी? होती आंघोळ, होती होती. नुसती उगा डोक्याला हात लावायचं आणि बसायचं सकाळच्या पारी काम धंदा नसल्यावानी.
मैत्रिणींना ह्या गोष्टी आता बाय बाय.
असंच ना. आणि काय ती मोबाईल सोड जरा, सोड मोबाईल, मोबाईल सोड. आणि काय म्हणते मला? थांबा, मी सगळं सांगते.
पल्लवी म्हणते आम्ही दोघी जणी बहिणी बहिणी असल्यासारखं.
दिसते का आम्ही बहिणी बहिणी? सांगावं, कमेंट करून सांगा आम्ही बहिणी बहिणी दिसतोय.
लग्न झालं तर तेव्हाचं तुझं कुठं सांगू का?
नको माझं काय कुटाणा, मी काय कुटाणा नाही करणार.
रानात खुरपाय गेलो ना आम्ही, ही काय करायची माहिती आहे का?
हे मम्मी, तू छान शब्द वापर ग.
तोंड सुचलंय का हो?
पोरगी पोरगी झोपावलेली असायची झाडाखाली. पोरीने एका अंगावरलं दुसऱ्या अंगावर सुद्धा व्हायचं नाही. पोरगी ह्या अंगावर त्या अंगावर झाली का नाही, ही राखानीच असायची काय काय माहिती पातला. माझी पात पुढं एक तर बाया लावत नसायची आमच्या घरची, आम्ही दोघीच खुरपायला. ही कसं तरी नवीन लग्न झालं हिचं, आणि ते झाडाखाली असायची रानात, आणि माझी पात पुढं जायची आणि ही मागं असायची. मला वाटायचं येत असन मागणं, येत असन मागणं. दिदी उतानी ह्या अंगावली त्या अंगावर जरी झाली ना तरी आमची पल्लवी तिथं झाडाखाली जाऊन बसलेली असायची तिला घेऊन.
बोल. मग प्रोटेक्शन बॉडीगार्ड आहे माझा.
आता ही पोरगी उठली आहे. आणि आपण लांबवर बघितलं ना पात, तर आपली पात कडल आणि ही जी पातीचा एकच वाव तुम्हाला सांगते आलेला असायचा आणि ही झाडाखाली असायची.
आणि मी सारखी म्हणायची थांबा परत, अगं दीदी मी तू एक अंगावर व्हायची का तेच बघत होते मी. म्हणायची आता खाती माती. मग मी काय करायची, ती एक अंगावर झाली की हळूच तिला मी करायची एवढं.
बघ बघ बघ, किती काळजी होती मला माझी.
तिची तुझी नव्हती काळजी, हिचीच काळजी, हिला सावलीला जाऊन बसायची.
नाही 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 नाही, तसं नाही, तुझ्यापाशीच बसायचं होतं मला, खुरपायचं येत नव्हतं तर काय करायचं.
आणि सकाळचं थांब, सकाळचा हिचा दिनक्रम कसा असायचा, उठायचा, आंघोळ करायची, माझ्या चपात्या झालेल्या असायच्या, मस्तपैकी चहा चपाती खायची, पातेलं मोठं उचलायचं धुण्याचं
चला मैत्रिणींनो बाय बाय या गोष्टी.
तुला काय अक्कल कमी का रे जरा?
आणि निघालीच बाई वड्याला धुयाला. जी जाऊन बसायची धुणं धुत 10:30 वाजायच्या. आलं की परत जेवायचं की बाई निघाली माझ्याबरोबर राहणार. मला कळतच नसायचं मी काय करू, झाडून काढू का भांडी घासू का स्वयंपाक करू का हं?
बारीक बुद्धी. काय चपाती काम करते.
राहू दे ताई आल्यावर करते. शेण काढ गुरांचं.
मी राडा आवडते नीट.
बाय माझी धुणं धुयाची, चपाती खाऊन धुयाला जायची. आमच्या बायचा एकच धुणं क्रम, सकाळचं काम आमच्या फुलाला धुणं धुयाचं आणि संध्याकाळी असं रोडगं थापून धुयाचं भाकरीचं. आहो, जाळून ठेवायची भाकरी, इतका राग यायचा ना हिचा.
मैत्रिणींना हा का, माझ्या अगोदर मनीषाताईचं वय नव्हतं तेव्हा लग्न झालं आणि परत माझं वय नव्हतं तेव्हा लग्न झालं. त्यावेळेस आपलं थोडंसं काहीतरी करायचं म्हणून मला काय लग्न म्हणजे समजतच नव्हतं, लग्न म्हणजे काय समजतच नव्हतं, तर काय करायचं मग?
करायची.
आता ह्या जाऊबाई भेटल्या म्हणून नशीब झालं, नाही तर दुसरं कोण भेटलं असतं तर काय झालं असतं माझं मला नाही माहिती.
बायला वटा सारवा येत नसायचा, स्वयंपाकाचं घर सारवा येत नसायचं, दळण करा येत नसायचं. वाडगं लावलं झाडायला, मी रानात आलेलं वाडगं झाडायला लावलेलं असलं तर मी रानात आलेल्या रडत बसलेले असायचे, रडतच बसायचे. रडलं की तुम्हाला सांगते मिटायचं सगळं, मोठ्याने बोंगात आणायचे. आपण म्हणलं का नाही काय झाले, आणि ती झाडायचे नाही म्हणायची, मग आपण म्हणायचं राहू दे झाडती. पण हिला मी कधीच शिव्या दिल्या नाहीत कामासाठी.
नाही, शिव्या वगैरे काय नाही, तसं भांडणं झालं नाही बरं का आमचं. आणि महत्वाचं म्हणजे कसं लग्न झालं झालं काय माहीत नसतं, पण आता सगळ्याच गोष्टी माहिती झाल्या आता ना, भांडणाचा सवालच येत नाही, वेळच मिळत नाही भांडणं करायला. बरोबर आहे का नाही आपलं? आहे का वेळ?
आता काय बांध रेटायचा आहे का बांध? हिजा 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 आमच्या दोघींच्या रानात 5 किलोमीटरचं अंतर आहे.
हा, <laughs> मी त्याचा बांध करू शकत नाही, ते माझा बांध करू शकत नाही.
किती? हा, हिरीचं पाणी सुद्धा जाणार नाही हिच्या वावरात, माझ्या मुरून सुद्धा नाही जाणार तर.
काहीच नाही, काहीच नाही.
हा, 5 किलोमीटरचं अंतर आहे आमच्या दोघींच्या रानात.
बघा मग. आणि आमच्या मोठ्या बाईचं तो तिकडेच राहायला गेला, त्याच्यामुळे तर काय वादच नाही.
बांध सुद्धा नाही तर. आणि आमच्या बाईचं पण लय लांब रान आहे, रेल्वेच्या कडेला आहे. एकदा दिवशी मी रानात गेली त्यावेळेस मला,
नाही पण आपण शेजारी होतो तरी कुठं भांडणं करत होतो तेव्हा.
हा नाही नाही, मी रानात गेली त्यावेळेस एक ताई साहेब मला म्हणले, आका तू सगळं दाखवलं पण चिकूदादाचं घर नाही दावलं.
हा.
अहो रेल्वेच्या कडेला आहे, पण ह्या कोसाची त्या कोसाला आहे.
रेल्वेची लाईन लय लांब आहे आमची.
रेल्वेची लाईन लय लांब आहे आमची. आणि बाईचं घर एवढ्या लांब कवा दिसायचं रेल्वेच्या कडेला.
मैत्रिणींनो
त्यांचं रेल्वेला खेटू नाही, आमचं रेल्वेला खेटू नाही, पण मध्ये लय अंतर आहे मैत्रिणींनो, लय मोठं मोठं गट आहे इथं मध्ये.
जाऊ का आता मी मैत्रिणींना ह्या गोष्टीवरती?
का ग?
नाही, आता मला शाळेत पोरांचं उरकले, त्यांना सोडून येते शाळेत.
पण दिदीचं लय हाल झाला आहे ना ग, सगळ्यात पोरांच्यात आमच्या दिदीचं लय हाल झाला.
दीदीचं लय हाल झाला सगळ्यात. हा, आता कसं असं,
म्हणजे खरं सांगायचं मला, सगळ्या लेकरा 6 लेकरं आहेत ना, 6 लेकरांच्यात आहे ना आमच्या दिदीचं सगळ्यात जास्त हाल म्हणलं तर माझ्या दिदीचं झालं.
आणि विषय असा झालाय, समृद्धीला सोहमला मनीषाताईंनी लय सांभाळले लहानपणी, आणि त्यावेळेस दीदी नुकतीच मोठी झाली होती आणि माझं लग्न.
मग आजी तुझं
सोहमची डिलिव्हरी, पल्लवीची डिलिव्हरी इथंच झाली, 1.25 महिना मॅच केलंय सगळं पल्लवीचं.
हम्म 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 हम्म.
तिला ना ज्या दिवशी 1.25 महिना झाला त्या दिवशी म्हणलं आता गरम पाण्यात हात घालायचं, बस झाली तुझी नाटकं.
<laughs>
तिला 1.25 महिना काटवून खाली उतरून दिली नव्हती, गार पाण्यात पण हात घालून दिला नव्हता, कारण का गरम पाणीच होतं तिला.
मला पाणी सोडलं तू.
कसं आहे मैत्रिणींनो,
आणि समूच्या टायमाला पण तिला महिना 1.5 महिना सांभाळली मायापाशी होते म्हणून.
भांडणं तणणं करून काहीच होत नाही ना, आम्हाला भांडणं करायला वेळ पण नाही. त्या टायमाला समजून घेतलं, त्याच्यामुळे मी आता शांत आहे, नाहीतर त्याच गोष्टी धरून बसला असतं तर लय अवघड झालं असतं, आहे का नाही होत?
झालं माझं बेहाल होत होतं.
झालं आता दिवस गेला आपला, आता झालं ते झालं. भांडणं चालत आमच्या तिकडं. Bye bye.
पोरांची भांडणं चालले तिथं.
ए, काय करू नका, त्यातलं मोजकंच टाका.
सगळं सांगणार मी मैत्रिणींना, सगळं टाक.
कशी केस वाढणार आहेत माझे?
भांडणं बी चालत आमच्यात, भांडणं बी असतात.
बालिश बुद्धी.
बाळा, ती गॅस कमी कर ना ते काय.
सकाळपासून मी आंघोळ करते. एक झालं की एक बाथरूमच्या पिळकुंडात घुसतात.
किती आहेत पोरं?
वेगळी झाली की.
माणसं किती आहेत?